Alibaug समुद्रात भरकटलेल्या बार्जवरच्या खलाशांचं Rescue Operation सुरू आहे. हेलिकॉप्टरच्या मदतीनं बार्जवरच्या 14 खलाशांचं बचाव कार्य केलं जात आहे. तटरक्षक दलाच्या हेलिकॉप्टरनं खलाशांना सुखरूप किनाऱ्यावर आणण्याचं काम सुरू आहे. अलिबागच्या समुद्रामध्ये कालपासून JSW कंपनीचं मालवाहू जहाज समुद्रात भरकटलं होतं. अलिबागजवळ कुलाबा किल्ल्याच्या मागच्या बाजूस बार्ज समुद्रात अडकून पडलं. हे बार्ज जयगड इथून साळाव इथं निघालं होतं. तटरक्षक दलाच्या हेलिकॉप्टरनं सध्या खलाशांचं बचाव कार्य सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अलिबागच्या समुद्रात बार्जवर 14 खलाशी अडकले आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
JSW कंपनीचं एक जहाज तांत्रिक बिघाडामुळे अलिबागच्या समुद्रामध्ये भरकटलेलं होतं. कालपासून हे समुद्रात उभं आहे या ठिकाणी आणि या बार्जवरती 14 खलाशी आहेत. त्या 14 खलाशांना बचाव करण्याचं काम जे आहे ते कालपासून सुरू होतं. मात्र जोरदार पाऊस आणि खवळलेला समुद्र यामुळे यामध्ये अडथळे येत होते. मात्र आज सकाळीच तटरक्षक दलाचं हेलिकॉप्टर मागवण्यात आलेलं आहे आणि या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या खलाशांचं बचाव कार्य आता सुरू करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत 8 खलाशांना एअरलिफ्ट करून समुद्र किनाऱ्यावर सुखरूप आणण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय सर्व यंत्रणा इथं सज्ज ठेवण्यात आलेले आहे. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे असतील किंवा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे असतील, इतर महसूल यंत्रणा आहेत, त्याचबरोबर आरोग्य यंत्रणा या ठिकाणी तैनात ठेवण्यात आलेली आहे. 14 खलाशी जे आहेत त्यांना आता रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे आणि थोड्याच वेळात या 14च्या 14 खलाशांना समुद्राच्या किनारी सुखरूप आणण्यात येईल. प्रफुल्ल पवार, zee 24 taas, Raigad.